मेरी तरफ से आपको।
मुझे?
क्यों, क्या एक दोस्त दूसरे दोस्त को प्रेजेंट नहीं दे सकता?
दोस्त? लेकिन हम तो अभी भी मिले हैं।
तो क्या, दोस्त तो होता है जिसे मिलने को जी चाहे, बात करने को जी चाहे, देखते लगे। That's my friend. और फिर आपके पापा और मेरे दोस्त हैं।
ए अभि!
और फिर बनाई दोस्ती के लिए है ना?
अभ्या
ए जा आतमध्ये, आई बोलवते.
तुला बोलवते ना, तुझं.
मोठं कोण आहे, तू की मी? जातो की नाही आतमध्ये, की देव एक खट्टूस?
No sorry, thank you.
चल जा लवकर.
अभि.
दोस्ती की है तो निभानी तो पडेगी माझ्या आयुष्याचं ब्रीदवाक्य झालं होतं आणि नेमकं त्याच डायलॉगला दादाने मला उठवलं. लहान असण्याचे दुष्परिणाम.
या टीव्ही पायी ना सगळे.
काय काय?
तू आलास होय?
हो.
बरं हे बघ, तो चिवड्याचा डबा काढ आणि इकडच्या ताटल्या नाही तर इकडच्या वाट्या घे आणि बाहेर सगळ्यांना चिवडा नेऊन दे. तरी मी यांना सांगत होते नको तो कलर टीव्ही आणि व्हीसीआर, पण ऐकतील तर ना. मला वाटलं येतील 4-5 माणसं, पण इथे तर काय काय चाललंय रे तुझं? ताटल्या घे ना लवकर. असं काय करतोस रे तू?
आई?
काय आहे?
तू माझं नाव अनुराग का ठेवलंस?
काय?
तू माझं नाव प्रेम का नाही ठेवलंस, सलमान खान सारखं?
प्रेम. घे चिवडा घे, नेऊन दे त्यांना बाहेर.
त्या दिवशी मला आईचा खूप राग आला होता. एकतर माझं नाव असं वाईट ठेवलं, वर मला हसत सुटली. पण माझ्या नावाचा अर्थ सुद्धा प्रेमच होतो हे मला खूप नंतर कळलं.
विकेट पाहिजे अक्षय.